आज तुमच्यासोबत मी शेअर करते या नॉर्मल साड्या ज्या माझ्याकडे आलेल्या आहेत. नारायणपेठ आहे, त्याच्यामध्ये मुनिया पैठणी आहे आणि तीन फॅन्सीमध्ये साड्या आहेत. तर तुम्हाला वाटत असेल की तुला कसं माहिती या साड्यांची प्राईस किती. जेव्हा कस्टमर माझ्याकडे येतो तेव्हा मी त्यांना विचारते की कितीला आणल्यात, कारण आपल्याला पण माहीत होतं आणि कस्टमर मग लगेच विचारतो की कसा आहे कपडा वगैरे, आणि कस्टमर बरोबर आपला एक कनेक्ट तयार होतो, कनेक्शन तयार होतं. त्याच्यामुळं फक्त माप वगैरे विचारण्यापेक्षा अशा थोड्या गोष्टी विचारल्या तर कस्टमर आपल्याशी जास्त कनेक्ट पण होतो. तर तुम्हाला दाखवते एक एक करून की साड्या कशा आहेत, साड्यांची क्वालिटी छान आहे अगदी. तर पहिली म्हणजे आपली ही नारायणपेठ चिकू कलरमध्ये नॉर्मल आहे. ही त्यांनी साडेसातशेला घेतलेली होती, पण आता त्याच दुकानात साडेपाचशेपर्यंत पण ही साडी भेटून जाते. आणि त्यानंतर एकदम कमी रेंजमधली याच्यामध्ये फॅन्सीमध्ये आहे ती म्हणजे ही वाली साडी बघू शकता, येलो कलरमध्ये छान आहे, पण त्यांना ह्याचा ब्लाऊज पीस नको होता. तुम तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल, मी सांगितला, तर त्यांनी हा वाला ब्लाऊज पीस माझ्याकडून शिवून घेतलेला आहे. हा ब्लाऊज पीस आहे ना तो थोडा महाग भेटलेला आहे, म्हणजे याची एकशे ऐंशी वगैरेला भेटला असेल हा ब्लाऊज पीस, फक्त पीस होता. आणि नंतर आपल्याकडे हा शिवून घेतला तर थोडासा येल्लो शेड आहे याच्यामध्ये, व्यवस्थित दिसत नसेल पण याच्यामध्ये येल्लो शेड आहे. याच्यावर खूप छान असं कॉम्बिनेशन जातो, म्हणजे कुठल्या पण साडीवर जाईल हा ब्लाऊज, पण ह्या साडीवर खूपच छान दिसत आहे. आणि त्यानंतर ह्या ह्या साडीची प्राईज आहे ती म्हणजे तीनशे ऐंशीला फक्त त्यांनी घेतलेली आहे ही साडी. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही ही साडी खूप छान आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे याचं, आणि ह्या साडी फक्त सातशे रुपयाला त्यांनी घेतलेली आहे, जास्त काही फुलत वगैरे नाही. आणि दुसरी म्हणजे अजून याच्या सातशे रुपयापर्यंत ही पण साडी त्यांनी घेतलेली आहे. ही पण साडीचा कलर वगैरे खूप छान आहे आणि फॅब्रिक अगदी भारी त्यांना भेटलेला आहे. त्यानंतर आपली न मुनिया पैठणी सध्या खूप जास्त बायका घेत आहेत, तर ती मुनिया पैठणी बघा, ती दाखवण्याची गरजच नाही, छानच आहे, सॉफ्ट वगैरे सॉफ्ट आहे ही साडी अगदी. तर ह्याची प्राईस साधारणतः मी जेव्हा आणली दिवाळीमध्ये तेव्हा मला ही साडी भेटलेली होती साडेसातशेला. त्यांच्याकडे दोन तीन कलरच अवेलेबल होते, पण ही जास्तीत जास्त करून हजारच्या आतमध्येच भेटते, जास्त ह्याची काही प्राईस पण नाही. तर ह्या झाल्या साड्या त्यांना ही भेटलेली होती, म्हणजे आहेर म्हणून दिलं होतं त्यांना, पण ह्याची प्राईस माहिती नाही. आणि मी जे काही ब्लाऊज शिवले हे बघा, हे चार ब्लाऊज आपण शिवलेले आहेत आणि एक जो नारायणपेठचा आहे तो शिवलेला नाही, त्यांना सध्या नको आहे, तर मी पण ठेवून दिला, दुसरी कामं आपली होतात त्याच्यामध्ये. तर मी फक्त ब्लाऊज, सिंपल ब्लाऊज असेल तर त्याचे अडीचशे रुपये घेते. बाकी नॉड वगैरेचे आणि थोडीशी डिझाईन वगैरे असेल तर त्याची प्राईज वेगळी लावते. तर तुम्ही किती घेता, तुमच्या एरियामध्ये किती आहे किंवा तुम्ही किती घेता ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि साड्या ह्या स्वस्त आहेत की महाग ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.